पण आपल्या किचनमध्ये ज्वारीची इडली करणार आहोत. त्याच्यासाठी मी घेतलेलं साहित्य म्हणजे ही मी दोन वाट्या ज्वारी आठ तासापूर्वी भिजत घालून ठेवली होती आणि ही पाऊण वाटी मी उडीद डाळ घेतली, तीही भिजत घालून ठेवली होती. ही बघा चांगली भिजलेली आहे. आता आपलं प्रमाण म्हणजे तीन वाट्याला एक वाटी आम्ही उडीद डाळ घेतो. मग आता मी दोन वाट्या घेतले ज्वारी, तर मी पाऊण वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. आता हे मी मिक्सरला वाटून घेणार आहे. हे सगळं धुवून घेतलं आहे आणि आता हे मी मिक्सरला वाटून घेणार आहे. छान असं वाटून घेते. आपण आज ज्वारीची इडली करणार आहोत. आपलं वाटप आता ही ज्वारी वाटून घेतली, उरलेली ज्वारी पण अशीच वाटून घेते आणि मूग डाळ उडीद डाळ पण वाटून घेते. आता मी सुंदर पीठ वाटून ठेवलं आहे. तर हे आपण आठ तास फर्मेंट व्हायला ठेवणार आहोत. त्याच्यावर थोडं एक चमचाभर तेल टाकून ठेवणार आहे. आता डबा लावून पॅक करून ठेवणार. आता हा डबा आपण गच्च ठेवून द्यायचा आणि आठ तासांनी बघायचं. आता मी तुम्हाला वा-, रात्री हे पीठ वाटून ठेवलेलं दाखवलं होतं. तो निम्मा डबा जेमतेम होता. आता बघा किती आलंय ते, चांगलं मस्त फेटून आहे, फुलून आलेलं आहे. आणि आता मी काय करणार आहे माहिती आहे का, या सगळ्या पिठाच्या इडल्या न करता मी थोडे तुम्हाला उत्ताप्पेसुद्धा दाखवणार आहे. बघा अगदी सुंदर आलं आहे ते पीठ. हे बघा झकास पीठ आलं आहे. हा हा एकदम मस्त. आता मी हे चांगलं ढवळून घेणार आहे आणि त्यातलं पीठ काढून घेणार आहे आणि थोडे तुम्हाला मी उत्ताप्पा पण दाखवणार आहे करून. याच पिठाचा आपण उत्ताप्पा पण करणार आहोत. तर मी चांगलं हे पीठ आधी कालवून घेते, ढवळून व्यवस्थित छान आलं आहे आपलं पीठ. त्यातलं थोडं पीठ काढून घेते भांड्यात वेगळ्या. पण इकडे इडली पात्र गरम होत ठेवलं आहे. त्या पिठात मी मीठ घालते चवीप्रमाणे आणि पुन्हा एकदा चांगलं फेटून घेते. याच्यात मी सोडा इनो काहीही घातला नाही आहे, कारण हे आपलं चांगलं फुललं आहे पीठ, त्याच्यामुळे काही घालण्याची जरूर नाही आहे. जेवढं आपण फेटू तेवढं हलकंही होतं, पण हे हलकंच झालं आहे मुळात पीठ. आता आपलं डिशना तेल लावून घेते, त्याच्यातही थोडं तेल घालणार आहे आणि इथेही तेल लावून घेते, म्हणजे आपल्या इडल्या सहजपणे उकडतात.
पिठातही मी चमचाभर तेल घालणार आहे. हे बघा, चमचाभर तेल पिठातही घालते आणि पुन्हा एकदा व्यवस्थित घोटून घेते. आणि आपण आता इडल्या लावूया. आपलं इडली पात्र गरम होतंय. नेहमी इडली पात्र आधी गर गरम करून घ्यायचं. जसं केक करताना आपण जे आपलं कढई वगैरे ठेवलेली असेल ती चांगली गरम करून घेतो, तसंच इडली करताना, ढोकळा करताना व्यवस्थित सगळं गरम करून घ्यायचं, म्हणजे पटकन होते इडली वगैरे. इडली पात्रात पीठ घालूया. एकदम वरपर्यंत भरायचं नाही, कारण इडली फुलून येते म्हणून. असं पण आता आत लावून घ्यायचं. त्याच्याबरोबर मी चटणी करणार आहे, इडली चटणी, खोबऱ्याची चटणी, नारळाची. नेहमी असं टॅप करायचं, म्हणजे हवा जाते आत कुठे असली तर. आता आपण ह्याच्यावर झाकण लावूया. साधारण दहा मिनटं इडल्या व्हायला लागतील. ज्वारीच्या इडल्या तयार आहेत. तर ह्या आपण जरा गार झाल्या की काढून घेऊया. असा हात लावून बघायचा, आपल्याला हाताला चिकटतंय का नाही चिकटत हे बघा. त्याच्यामुळे हे व्यवस्थित आपली इडली झालेली आहे. आपली ज्वारीची इडली मौसूद खाण्यासाठी तयार आहे. तर ही मी कशी केली, पीठ क ज्वारी कशी वाटून ठेवली होती, ज्वारी किती तास भिजवली, हा तुम्ही माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.